जाताना त्यांना छानशी त्यांच्या मनावर त्या दाखवतील ती साडी घ्यायची आहे.
आणि ह्या बाजूला थोडंसं तिला लागले, नशीब तर टाक्यावर लागलं नाही, है का नाही? आणि डोक्याला हा हात.
असं या साईडला पडले. बाळाला ना आपल्याला छानपैकी असं पोलकी परकर किंवा फ्रॉक असं काहीतरी करायचं चाललं. तर ही एक छानशी चप्पल आणली आहे आता.
बाळाचं ब्लँकेट.
आहे.
नमस्कार मंडळी, तर तुमचं नवीन ब्लॉगमध्ये मी स्वागत करतो. तर वर्षा आहे आतमध्ये बाळासोबत आणि आता हे बघा दिसते हे बाळ होतं. तर जिकडं तिकडं बघेल तिकडं बाळ होते झालेत आता घरामध्ये आणि हे असणारच, पण त्यात पण आनंद आहे, कारण काय म्हणतात त्याला, जे आपल्याला हवं होतं ते मिळालेलं आहे. तर चला आता खूप इंटरेस्टिंग ब्लॉग आहे. मी आणि ताई जातोय मार्केटमध्ये, बऱ्याचशा गोष्टी खरेदी करायच्या आहेत ज्या की बऱ्याच दिवसापासून आवश्यक होत्या त्या आहेत. बऱ्याचशा आहेत गोष्टी त्या तुम्हाला तिथं पण शूट घेणार आहे थोडंफार मी, तर ते तुम्हाला दिसेल आणि काय काय खरेदी करणार आहे तेही माहीत होईल. तर चला आता वर्षा काय करते ते बघूया. मग
काही नाही, घड्या घालायला लागले मी, घड्या घालायला बाळाच्या बाळत्याच्या.
<laughs> होय, लय मोठे काम लागले.
आणि होय, खूप सारे बाळते लागतात खरं तर. तर आता यांना पण जायचंय ड्युटीला, कारण जॉईन व्हावं लागणार.
हा
त्यांच्या ज्या काही मंजूर रजा होत्या त्या संपत आल्यात. अगदी 4 दिवस पण मे बी राहिलेले नाही होते ना.
हो
आणि त्यामुळे मग आमचं रिझर्वेशन केलं यांनी, गावाकडे जायचं आहे. आता मी डोराळ्याला जाते. त्याचं कारण आमचं म्हणणं असं आहे की 3 महिने तरी ॲटलिस्ट तू आराम करायला हवास, कारण काही कॉम्प्लिकेशन्स डिलेवरीच्या वेळी पण झालेले होते. ते मे बी आम्ही बोललो असेल किंवा राहिलं असेल, तर पुढे जेव्हा माझी रिकव्हरी होईल त्यावेळी मी निवांत सांगेन की काय झालं होतं काय नाही ते. आणि त्यामुळे मग इथं तर आराम शक्यच नाही, कारण श्री ही आणि मग मीच असणार. आणि आई असेल तरी आई फार फार तर स्वयंपाकाचं श्रीच्या टिफिनचं बघू शकेन, पण बाकी गोष्टी एवढ्या लवकर हालचाल करणं ते थोडंसं रिस्की आहे असं मॅमचं म्हणणं होतं.
हा, हॉस्पिटल वगैरे एमर्जन्सी सगळ्या गोष्टी आहे ना.
त्यामुळे मग आम्ही सगळ्यांनीच डिसिजन असा घेतला. आईंना पण लांब जाण्याला फोन केलेला की येतील का त्या इथं म्हणून, तर त्या बोलल्या की सध्या थोडंसं गावाकडच्या शेतातल्या गोष्टी तुम्हाला सगळ्या माहिती आहेत, त्यामुळे मग आता आपण हा डिसिजन घेतला की आता डोराळ्याला जायचं.
हा
आणि श्रीच्या शाळेचं जसं आपण अगोदर ठरवलं होतं डिलेवरीच तिकडं करायची, तर तसंच स्कूलमध्ये त्याच्या बोललेलो आहोत. सगळ्या गोष्टी क्लिअर आहेत. आता तिथं CBSE पॅटर्नची शाळा आहे, तिथे तो जाईल आणि त्याचं जे काही एक्झाम वगैरे जे आहे ते इथंच होणार अशा हिशोबाने.
हो.
आणि मग ह्यांचं पण
आणि बाकी होमवर्क क्लासवर्क तर येतो, तो पण घेता येईल आहे ना?
हां, आणि हे कोल्हापूरमध्ये असते जर ड्युटीसाठी तरी पण मी थांबले असते, पण इथं ते नाही आहेत, ते जाणार आहेत बंदोबस्तासाठी.
हम्म.
त्यामुळे मग आता आपल्याला सध्या हेल्थ रिकवर होणं खूप गरजेचं आहे. तर मग सगळेच बोलायला लागलेत घरातले की त्यापेक्षा इथं आता सध्या अशी अवस्था आहे की बप्पा भैया मेसचं खातायत, शौर्याला वगैरे माझ्या मामाची मुलगी टिफिन देते.
<chuckles> हो ना.
म्हणजे एवढं सगळं सगळ्यांनी ॲडजस्ट केलं तर ते जास्त पण बरं वाटत नाही तसं, कारण त्यांच्या मुलाच्या पण शाळेचं नुकसान होतं, ते माझ्यासाठी इथं थांबल्यात.
हो ना.
श्लोक आता सिनियरला आहे, तर सध्या त्याची शाळा बुडते, मग आपल्याला तिकडं जायचं आहे. आणि श्रीचं थोडंसं होईल काही दिवस नुकसान, जर लांब जाण्याच्या आई आल्या आणि हे बंदोबस्त होऊन आले तर हे घेऊन येतील त्याला आणि इथं कंटिन्यू शाळा होईल त्याची.
लवकरच रिटर्न पण घेऊन येईल मी. हो.
कारण की बाळाच्या खूप गोष्टी असतात, अचानकच काही रात्री तापच आली काय झालं तर इथं काही करू शकणार नाही मी, समजून घ्या.
हो.
आणि महत्त्वाचं म्हणजे जी बाळंतीण असते तर तिच्यासाठी दाई जी असते म्हणजे ते सगळं करणारी बाळंतणीचं बाळाचं, तर ते तो रोल वहिनींनी केला यावेळेस.
हम्म. हो.
त्यामुळे मग आता आता जाताना त्यांना छानशी त्यांच्या मनावर त्या दाखवतील ती साडी घ्यायची आहे त्यांच्या हाताने.
अथवा मी म्हणतोय ना ड्रेस, आई म्हणली ना.
हा, आई पण बोलली, आता तुम्ही खाली गेलास ते ऐकालच की आईचं म्हणणं काय, की आई म्हटली की ड्रेस घे 2-3 तुला तिथं वापरायला, तर आता ते त्या ठरवतील त्यांच्या चॉईसनी.
<chuckles> हा. हा.
आणि शिवाय बांगड्यासुद्धा बदलल्या जातात, जे म्हणजे विटाळ्यातल्या बांगड्या काढून मग नवीन बांगड्या भरायच्या असतात, तर ते सगळं करून मग आपल्याला जायचं. तयारी पण चालू आहेच पॅकिंगची पॅरलल, पण आता सध्या हे दोघं जातील आणि ही झोपली आहे तोपर्यंत ते दोघं जाऊन येतील.
<chuckles>
आणि शौर्य चिकू आणि श्रीचं आता सोबत नेतात की कसं काय बघू.
सोबतच घेऊन जातो, तुला त्रास देतील ते.
बरं, आई मी घरी असू आता, तर आल्यानंतर दाखवतो किंवा तिथं हे थोडंफार शूट घेतीलच, पण कोणती साडी घेतली,
हो. <clears throat> हो, घेणारच आहे ना, काय बरंचशी खरेदी करायची आहे.
काय काय खरेदी केलं ते पण दाखवू आल्यानंतर.
हा.
तर या जाऊन पटकन आता.
हो.
तर आता हिच्या वेळेनुसार ऍडजस्ट करावं लागेल.
खूप खूप सगळं तिच्या मनावरच चालू आहे आता, कारण आहे ना.
सगळे आम्ही तिघं रात्रभर जागे असते वहिनी,
हो, डोळे बघू शकता हिचे कसे झाले, तर हे सारखं झोप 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 म्हणायला लागले.
झोपायलाच देत नाही ती, दिवसभर छान झोपते, रात्री मात्र मग नाही.
अरे बापरे. दिवसा उठ म्हणलं तरी उठत नाही लवकर.
होय, आता एवढा आवाज आला काही नाही,
काहीच नाही फरक. रात्री मला तर ते खोकलायचं सुद्धा अवघड झाले.
ते खोकलं की दसकून उठ.
घे ग.
घे घे असं म्हणते.
घे. चला चला आता येतो.
या जाऊन.
आणि मस्त आम्ही तिथं ना ताईला पाणीपुरी खूप आवडते, पाणीपुरी पण खाऊ घालणार आहे आता, ही मिस करणार.
आणि मला तुम्ही लास्ट पर्यंत खाऊच घातली नाही, पण त्यांना त्यांना जे आवडते ते खाऊ घाला, काही इश्यू नाही.
हो, त्या पाऊस होता की ग. हा, तर स्पेशल पाणीपुरी वगैरे.
त्यामुळे हे बहीण भाऊ जाऊन खरेदी करून येते, परत भेटू आपण.
हा, टुकटुक माकड. <laughs> चला येऊया आता.
आज मी खूप पडले माहिती का जोरात.
हो, आता काय सांगावं ते एकदम आम्ही पण सगळेजण खाली होतो कामामध्ये आणि आंघोळ करून जस्ट येत होती आणि आवाज आला ओरडलेला, त्यामुळं मग आम्ही पळत आलो.
आज
तर ते ऍक्च्युली ते चप्पल वगैरे चांगला होता तरी पण कसं निसटला काय माहित.
काय की मला पण नाही समजलं ते अगदी.
हा, आणि ह्या बाजूला थोडंसं तिला लागले, नशीब तर टाक्यावर लागलं नाही, आहे की नाही, आणि डोक्याला, हा हातावर पडली आणि डोक्याला थोडंसं लागलंय, तर नशीब जास्त काय आहे की नाही इंजुरी झाली नाही.
हा, असं या साईडला पडले ना, नाहीतर खूप अवघड होतं.
हो ना, आणि टाके अजून खूप वल्ले आहेत, आहे की नाही, जस्ट 10 दिवस झालेले आहेत. तर चला आता निघतो, खूप वेळ झालाय, दिवसाबरोबर जाऊन आलेलं बरं, कारण परत आमच्या पिलुनीचं भरपूर कामं असतात आमच्या मागे. <laughs> चला येतो, bye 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 पिलुनी.
आता bye.
काय घ्यायचं ताईंना? हा, ड्रेस घ्यायचा का साडी घ्यायचं?
काय घेता? तिला जी आवडेल ती घेऊ जा, काय नाही माझं म्हणणं.
शाबास, व्हेरी गुड. ही अशी पाहिजे सासू बघा, म्हणजे मनावर.
हा. हो.
हा हा
नाही, आमच्यात बंधन नाही कुणाचं, पण कसं बाप्पा म्हणजे प्रतिष्ठित व्यक्ती आहेत ना गावातले,
कसलंच बंधन नाही.
<laughs> तेच ना.
त्याच्यामुळे त्यांनी थोडं वाटतंय,
त्याच्यामुळे ती
हा,
नाहीतर
त्यांना वाटत नाही,
त्यांना काय वाटत नाही, परंतु कसं
आपल्याला वाटते की त्यांना एवढे करते ना आपण ड्रेस,
कसं तसं करावं असं,
<laughs>
बाकी
दुसरं काही नाही.
हा हा,
काय नाही.
माझं तर काहीच नाही पहिल्यापासूनच.
पण तरी पण बाहेर वगैरे आल्यानंतर ताई हे का नाही वापरतात, त्याच्यामुळे चांगली गोष्ट आहे.
होय. हो.
चला येतो आम्ही आता, लय खरेदी करणार आहे आणि पाणीपुरी सुद्धा खाणार आहे आम्ही.
होय का? बरं बरं बरं.
<laughs> चला बाय.
छान, मग या खाऊ.
आता मी आपण दोघं असलेच तरी मी तुम्हाला किती कमी जागा पडते का नाही? आता मी असं बसतोय, तुम्हाला येऊन जाते.
हो हा होय.
आता तीन जणांना किती जागा
<laughs> तो पुढे उभा राहायचं नाही.
नाही.
चला निघूया आपण.
मग ते सामान.
चिकूला आणि श्रीला हे पाहिजे.
हा.
हा छान आहे.
हो.
कसं वाटतंय?
माझ्या
तर सुरुवातीला आम्ही आहे ना रंकाळ्याची जी खाऊ गल्ली आहे ना तिथं स्पेशल पाणीपुरी मिळते, ते पाणीपुरी खाण्यासाठी गेलो आणि पाणीपुरीचा आस्वाद घेतला आम्ही. रंकाळ्यावर थोडं पोरांना खेळवलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही गेलो shopping करायला. तर वर्षांनी ताईकडे जायला सांगितलं, चांगली साडी ताई देतात आणि त्यामुळे आम्ही परत इथं आलोय.
हॉलवर आहे ना.
ते एकदम नरम कपडा येतो बघा, म्हणजे फुलत वगैरे नाही, रिच एकदम मऊ असणार आपल्याला.
असू दे.
ऑल ओव्हर डिझाईन्स ना, कपडा एकदम नरम येतो ह्याचा. असे पदराला गोंडे येतील, सॉफ्ट सिल्क येणार हे.
हे कोणचा कपडा आहे? सॉफ्ट.
नरम येणार, एकदम असा नरम कपडा येतो.
तुमच्याकडे कुठला पॅटर्न आहे तो घ्या.
आणखीन दोन कलर भेटतील याच्यामधून आपल्याला.
ह्याच्यात कलर आहेत
आहेत की आणखीन दोन आहेत त्याच्यात पण कलर.
ह्यात पण आणि ह्यात पण.
हो दाखवते.
तर ताईंना ज्या पॅटर्नमध्ये साड्या उपलब्ध नाहीत त्याच्यामध्ये घ्यायला मी पण सजेस्ट केलं आणि ते बघतात. बघा बऱ्यापैकी त्यांनी व्हरायटी दाखवली आम्हाला.
मस्त आहे मोरपीसी कलर पण सुंदर वाटतो कलर. कॉन्ट्रास्ट पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, छान आहे. सॉफ्ट येणार कापड. ग्रीन एक कलर असेल याच्यामध्ये.
तर बघा ताईंनी आहे ना दाईचे प्रत्येक कर्तव्य पार पाडले. खूप म्हणजे काळजीपूर्वक त्यांनी सगळे अशा वेळेमध्ये आमची मदत केली आणि खूप बरं वाटलं आम्हाला त्यांनी आल्यामुळे.
मॅचिंग वर्कर करायचा बेस्ट दिसते साडी, एकदम सुंदर वाटते. त्याची कॅटलॉग ऑर्गेन्झा साडी येणार.
ऑर्गेन्झा आहे का ही?
ऑर्गेन्झा काठपदरमध्ये व्हरायटी येते सगळ्या आपल्याला. हे बघा, हा असा पॅटर्न आहे ना, ऑक्साईड ऑर्गेन्झा आहे ही, गोल्डन मधून अशा टाईपच्या व्हरायटी मिळते. आणखीन एक डिझाईन आहे ना, ती पण दाखवायची.
लाईट वेट आहे का ती?
हा एकदम वेटलेस येणार, लाईट वेट आणि सॉफ्ट बसते मेन म्हणजे. ती पण एक डिझाईन येईल अशी.
लोक
सॉफ्ट ऑल ओव्हर डिझाईन्स येते.
बघ ताई बोलणार आहे तर साडी चॉईस करायला लागले तर. हा
दे करून देतो.
हो काही काढलेत
ठीक आहे दे.
विचारलं.
त्यांना पॅटर्न आवडला ऑर्गेन्झा, पण ऑर्गेन्झा मध्ये व्हरायटी ह्या त्यांना दाखवले तुम्ही, त्याच्यामधून कन्फ्युज आहेत त्या.
ही पण छान वाटायली.
छान आहे बघा तो पण हातातला.
मोरपिसी ना सुंदर आहे ती पण. मिरर मध्ये अंगावर टाकून बघा हवं तर
ही एक आहे.
मोरपंखी म्हणजे ऍक्च्युली इंग्लिश कलर आहे तो असा.
असं. हे बघा,
ही
तुम्ही तुमच्या अंगावर टाकून बघा हवं तर. इथे मिरर आहे, दाखवा त्यांना.
स्टँडर्ड स्ट्रक्चर येतो.
ही एक आहे.
ही ग्रे वाली एक आहे अशी,
माझ्याकडे ग्रे भरपूर झाले. हो का ही पण
ही वाईन कलर आहे. ठीक आहे, वाईन कलर आहे हा, वाईन कलर आहे आणि ऑक्साईड मध्ये ऑर्गेन्झा आहे.
वाईन कलर आहे, वाईन.
अलग कलर दिसायला
राहू दे राहू दे, झाले.
आणि ही एक आहे.
मोबाईल मध्ये वेगळं दिसत.
हा पिंक आहे.
चेरी चेरी कलर.
पिंक आहे की बाबा तुझ्याकडे?
<laughs>
मम्मी
हा
राणी पिंक आहे, राणी पिंक, बेबी पिंक नाही आहे तो, राणी पिंक आहे.
राणी पिंक आहे मग असं.
चांगला दिसतोय, एक नंबर आहे कलर त्याचा आणि लाईट वेट आहे ती.
हो का? टिश्यूची आहे. हो का?
शिल्ले शिल्ले आम्ही कसं लावलं दे ना मामा.
हा असा ब्रोकेड ऑर्गेन्झाचा ब्लाऊज येतो.
मला फक्त अर्धा.
ब्लाऊज पण म्हणजे सुंदर आलेला आहे त्याला.
मामा.
हा बर.
अगदी छोटी बीट्स फुले.
साडी सिलेक्ट झालेली आहे, नंतर ब्लॉग मध्ये नंतर दिसेल आहे की नाही. आवडली ना?
आवडते.
ताईंच्या मनावरच घेतलेली आहे आणि मला पण तोच कलर आवडला ऍक्च्युली, आणि सगळ्यांना तोच, वर्षाला पण. तर चला आता आपण पुढे पुढची खरेदी करायला जाऊया. तर ताई पण आपले ब्लॉग बघतात, आम्ही नेहमी इथे येतोय. तर बेबीसाठी शुभेच्छा पण दिल्या आता ताईंनी. तर चला येतो, खूप छान साडी दिली ताईंनी, thank you. साडीची खरेदी झाली, आता आम्ही बांगड्या खरेदी करणार आहोत. तर आता बांगड्याच्या शॉपमध्ये जायचंय, चला. पोरांनी पण shopping करत करत आहे ना खूप मज्जा मस्ती केली आम्ही. महाद्वारला नेहमीच असं एकदम गजबज वातावरण असतंय. चिकूची कशाची इच्छा झाली होती तुला? काय म्हणलं होतं तुला, काय पाहिजे? रस पाहिजे होता.
सगळ्यात अगोदर मी.
हा, तर आता उसाचा रस. आणि इथेच आम्ही देवीचं दर्शन घेतलं आणि पुढे shopping साठी निघालो.
पीसला द्या परत पीसला
काय घेतलं हो? होय, काय घेतलंय?
बाळाला बा
<laughs> बघू, दाखवा. राहू द्या आता, नंतर घरी गेल्यास बघूया. ताईंनी बाळाला बांगड्या घेतल्या आणि परत बघा ताईंसाठी बांगड्या घेण्यासाठी आम्ही दुसऱ्या शॉपमध्ये गेलो आणि ताईंच्या आवडीच्या बांगड्या घेतल्या. जसं pregnancy ची गुड न्यूज मिळाली तेव्हापासून असे फ्रॉकी वगैरे काय छोट्या लहान मुलींचे ड्रेस असायचे ना, ते खूप बघायचं. तर अशी बरीचशी shopping आम्ही पुढे केली, ते तुम्हाला घरी गेल्यानंतर पाहायला मिळेल. चला निघूया घराकडे. आलोय आम्ही घरी, आता खूप उशीर झालाय कारण ट्रॅफिक एवढं होतं ना, रस्ते चेंज करत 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 आलोय. जवळपास तासभर आम्हाला घरी यायलाच लागला. तर चला आता आपण वरती जाऊया, बाळ आणि वर्षा काय करते ते बघूया आणि काय काय खरेदी केलं ते पण ताई सांगतील.
आवाज वाढ.
खरेदी बाबा,
वा वा वा, सुंदर कलर आहे, वेगळाच आहे.
त्याच्यात क्रीम आहे कलर, पण हे असं आपल्या डेलीकडे पण
कलर मला पण खूप आवडला हा,
हे ऑर्गेन्झा मध्ये आहे ना, टिश्यू, मस्त लाईट वेट पण आहे हो.
नाही. टिश्यू ऑर्गेन्झा.
लाईट वेट पण आहे एकदम.
म्हणजे कशी पण घालू शकतो आपण.
म्हणजे
लक्ष्मी सुद्धा घातली छान दिसते.
वा, मस्त आहे.
ही पदर आहे.
हे पदर
किती लाईट वेट आहे.
आणि हे ब्लाऊज का?
हो काही ब्लाऊज.
ब्लाऊज डिफरंट आहे का?
हो का असं.
सुंदर आहे की.
खूप सुंदर आहे वर्षा.
मस्त.
इथं ऑर्गेन्झामध्ये 4 पीस होते,
ब्लाऊज बघ,
हां हां
पण ही वेगळी वाटायली
हे कलर खूप छान दिसत होता एकदम.
हां, छान आहे, मस्त आहे. ते दुसरी पण दाखवली का तुम्ही? पण मला हीच जास्त आवडली होती.
मला. पण तशी का
नाही, ह्याच्यावर नजर गेली लगेच माझी सुद्धा.
मामा तिचा समुद्रामध्ये कसलं होतो?
हो, तो तलाव आहे बाळा.
समुद्र नसेल त्याला ना, रंग काळा असेल.
रंकाळा रंकाळा तिथंच गेले घ्यायचं, तसलं हे घेतलं आधी.
मासे
नाही, ते बलून तसले नसतात का लाईटचे, दोघाला दोन घेतले.
छान वाटेल मला तर. तर वहिनींसाठी ही साडी घेतली. खरं मी तर जाऊ शकत नव्हते दुकानात, तर म्हटलं की तुम्ही दोघं जण जावा आणि तुमच्या चॉईसची घ्या.
हम्म.
तर मला पण खूप आवडली ही साडी. तुम्हाला कशी वाटते सांगा, कारण हा कलर पण त्यांच्याकडे नव्हता आणि याच्यामध्ये ऑर्गेन्झामध्ये असून पण अशी फुगार नाही है ना.
हम्म.
मी मैंना एक घेतली होती बघा, सेम, हा
चोपून बसते. हा, ते जो स्टॉकवर तुम्ही घातलेलं.
हम्म.
सेम हीच सुद्धा आहे त्या साडीचं आहे की नाही.
हम्म.
हो.
मग अशा थोड्याशा हेल्दी आहेत की
हम्म.
नाही, पण हे लय हे आहे.
तरी पण त्यांना असं ते फुगार वाटत नाही, अशी चोपून
हा, चोपून.
चोपून बसते.
बसणारे, तशीच ही पण बसते.
ती म्हणली की तुम्हाला चोपून बस, तीच म्हणाली तुम्हाला छान दिसते कलर.
आणि हे तयार केलाच बघा कशी
<laughs> आणि त्यांनी म्हणे खूप छान शुभेच्छा दिल्या बाळासाठी.
बाळाच्या बारशाच्या वेळी हे घाला जरा
हा.
घालू
डिफरंट.
<laughs>
आताच काय बारसं लगेच करायचं नाही आपल्याला, जरा थांबू.
हम्म.
घालू घालू.
खूप छान.
अरे वा, मस्तच तयारच झाला सेट ह्याच्यावर.
सीता म्हणाय श्री म्हणाल तर त्याचं बाय बाय.
हो, त्यांनी त्या हिशोबानेच घेतलंय ग.
ती स्प्रिंग नसते का अष्टागत त्याच्यात होता. ती म्हणला मामी हीच घ्यायची, मी म्हणलं ती नसते ती आता म्हणलं
हा.
<laughs>
परत घेतलं.
स्प्रिंग होती खबर तर.
या बांगड्या घेतल्यात त्यांनी. म्हणजे खरं तर कसं असतं माहिती का, आता पूर्वी तर ते काचेच्या बांगड्या असायच्या आणि ते काढून मग नवीन भरायचं असं होतं, पण त्यांनी साडीवर मॅचिंग घेतल्यात आणि छान आहेत, एकदम सुंदर आहेत.
हम्म. हम्म.
मला पण आवडलं या. तुम्हाला म्हणजे सेट तयार झाला
हो.
हम्म.
तुमचा.
<laughs>
आता ह्या घालायच्या असतात जाताना.
घातलं.
आणि ह्या बाळासाठी आणल्यात.
आता ही दोन्ही दोन्ही घाल.
इकडे एक आणि इकडे एक असं black and white, black
हा, असं असं.
हा.
and white.
काय काय असतंय ग मुलगी म्हणल्यास असलं.
ती मी घेतली त्या.
होय होय,
ताईंनी घेतलं ते बाळाला.
आणि म्हणायचं तर श्री
हम्म.
तिसरी दुसऱ्या म्हणत होता रे.
मामीने घेतल्या ते पिल्लूसाठी.
मामीने बांगड्या घेतल्या बाबा.
मामीचं पहिलं गिफ्ट बाळाला.
<laughs>
<laughs>
आणि श्री बी म्हणायला की पाणी.
ती एवढ्या.
सेम अशीच माझ्याकडे एक साडी आहे आणि है ना, सेम सेम अशी.
हम्म.
तर याच्यावरती ना म्हणजे
व्हिडिओ केला तुम्ही त्याच्यात.
फोटोशूट पण केलंय.
बाळाला ना आपल्याला छानपैकी असं पोलकी परकर किंवा फ्रॉक असं काहीतरी करायचं चाललंय, कारण की आत्तापर्यंत तिला नवीन एकही ड्रेस आपण घातलेला नाही. तर मग आता जेव्हा 12 दिवस होतात ना, म्हणजे 12व्या दिवशी पाळण्यात घालतात त्या दिवसापासून नवीन कपडे अलाव असतात.
हम्म.
हम्म.
तर मग त्यासाठी हे आणलंय. आता हे स्टिच करून घ्यायचं, बघू इथं होते की गावाकडे ते.
त्यानुसार मी दाखवेन पुढे तयार केल्यानं.
ही कुंकू तसला आहे.
हे कुंकू बघ.
आई अंबाबाईच्या दरबारातलं
हा, आणि हे
हो, पण ना बाळाची हे करण्यासाठी.
ह्याच्या विरहित.
हा, त्याच्या हळदीचं कुंकू आहे.
केमिकल विरहित आहे, खूप महाग आहे, म्हणजे 50
होय
हळदीचं कुंकू
रुपयाला छटाक आहे.
होय.
हा, ते साधं जे असते ना ते उततोय बऱ्याच जणाला.
ते काय आहे?
तुम्हाला दाखवते.
हे
काय
बेडशीट आहे का?
फास्ट कळत की कसं आहे.
टॉवेल आहे का? ब्लँकेट
बाळाचं ब्लँकेट
आहे की आता ऑलरेडी त्याला एक ब्लँकेट.
ही वर्षाचं बी झालं तर पांघराले ते.
हे पण ऑलरेडी आपल्याकडे हे होतं ना मोठं,
आहे, परंतु ही एक आणलंय आपल्याला.
दोन दोन.
हा, असू दे एवढं.
कधी कधी ती, कधी कधी ही.
आणि ते चुचू करून घेतलं. ची खरेदी, मुलांची shopping,
माझी कुठे आहे?
तू पण वापरायचं.
सॉक्स. आणि खरं हे बरेच दिवस जाणार आता.
100ला 4.
तेच की आता बरेच दिवस जाणार आहे.
हो,
पण 200ला
आणि मुलांना कसं मळ खपाव कलर
परवडतंय.
म्हणूनच घेतली ते ही बाळाला.
तेच कॅप आणली.
आपल्याला 200 रुपीज.
हम्म.
बरीच shopping झाली.
माकड टोपी, माकड टोपी.
उलट आहे ना, गरम राहते,
मागच्या टोपी.
हे आपल्या दोघीला
ऍडजस्टेबल आहे.
मला कशाला चप्पल ऑलरेडी माझ्या.
हो. हा,
सेम सेम आणलं ते.
दोघीला सेम.
अरे रे रे रे, मस्तच आहे.
कधी तर साडीवर छान वाटतं.
ही माझी आहेत.
कोणची का असणार काय असतं त्याला.
ही भैया मोठे आहेत.
ही स्त्रीला आणि भैयाला.
<laughs> खुश झाली बाबा.
कलर छान आहे.
मलाच त्यांची चप्पल बघून नेहमी वाटते.
हम्म. <laughs>
ही अर्धाच खाऊ काय?
माझं दुःख
मग अर्धाच खाऊ.
नको, तिकडे गेल्यावर परत मिक्स होते का?
म्हणजे कसं माहितीये का, माझ्या नेहमी साधा सिंपल अशा चप्पल असतात आणि त्या नेहमी मला म्हणतात की ताई कसले चप्पल वापरताय तुम्ही. मी म्हणते काय असतं त्याच्यात, त्यांना वाटतं नाही एवढं तुम्ही आणि असं कसं वापरताय, जरा व्यवस्थित वगैरे असाव्या. आणि कलर तर माझ्या कुठल्या चप्पलचा त्यांना आवडत नाही. नेहमी म्हणतात की तुम्ही फेंट कलर कशाला घेताय. <laughs> त्यावेळेस त्यांनी जाऊन स्वतःच खरेदी केलं. मला याच्यातली कुठली रडायला लागली <laughs> कोणती shopping आवडली ते सांगा, म्हणजे यातलं पर्टिक्युलर कुठली गोष्ट. ब्लँकेट पण छान आहे आणि या अगोदर हे आणलेलं होतं त्यामुळे मला वाटत होतं पण याला मळ खपत नाही. कसले आहेत टॉवेल?
लय भारी टॉवेल तिथे.
पॅकिंगला छान आहे, उगी काढायला नको वाटायला आपल्याला.
नाही काढा का होते.
येणार का परत?
ही छोटे आहेत का इथे मला.
हम्म.
ही जास्त मोठा आहे.
किती घेतले?
ही व्हाईट.
हे स्त्रीचा याच्यात ब्ल्यू होता असं
ही बघ. हा,
तसे कलर लय बघितले आम्ही.
नव्हते.
नव्हता.
पण ही बाळासाठी खास आहे बरं का, स्पेशल टॉवेल आहे ते.
हे पण मळखपाव ठीक आहे.
ते म्हणे इतकं सॉफ्ट असतात म्हण.
हे सगळे बाळाचेच आहेत.
नाही नाही, ही
हा
ही 60-60 रुपये.
त्यांनी डोराळ्याला घेतलं ते.
ही एक पोरांना आणि ही एक मोठा, त्या दोघाला लागतो पप्पाला.
हा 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 छान
तर तुम्ही म्हणाल की चिकूसाठी वगैरे काही खरेदी केली नाही का, तर राजारामपुरीमध्ये किड्स वेअर खूप चांगले येतं, त्यामुळं श्री शौर्य आणि चिकूला पण तिकडे कपडे घ्यायचे येतं, त्यामुळं आम्ही उशीर झाला त्यामुळं आलो आणि नेक्स्ट डेला आम्ही तिकडे जाऊन खरेदी केली.
बाळाला मी हे केला, हे सिलेक्ट केला पिंक.
सगळं पिंकच आहे आता. ब्लँकेट पिंक, टॉवेल पिंक, अंथरूण पिंक, बाथरूमला सगळं कलर पिंक देईल त्याचे पप्पा आता.
पिंक पिंकच.
किती छान वाटेल येईल तुम्हाला चप्पल. साडीवर छान वाटते पण कलर पाहायला किती छान दिसते माहिती.
किंवा मग आपल्या कुर्तीवर वगैरे पण.
कशावर पण ती चप्पल छान दिसते.
<laughs>
पण पायात चेन घालावं लागते.
लय लय चपलांचं जर कलेक्शन करायची वेळ आली ना तर एवढं हे होईल ना, एवढी आवड आहे त्यांना वेगवेगळ्या ह्याचे. तर सँडल तेवढा नाही तुम्ही हिलच्या वापरताय.
आणि इथं ताईंना आणखी एक सँडल आवडली होती, ती पण आम्ही इथं घेतली. बघू शकता छान चॉईस आहे त्यांची.
काय काय दिवसभर काय करते आणि
रात्री रात्री झोपते, रात्री रात्री
ललती
ललती. आणि त्याच्या क्लासमध्ये ना आराध्या म्हणून मुलगी आहे, म्हणजे
<laughs> हा.
ललती नुसतं ललती नुसतं ललती.
आराध्यासारखीच आहे.
होय. <laughs>
सारखं झोपते.
होय.
तर पुन्हा मोजू जाते 1 वाजता.
हा.
हो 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 घेते.
पुन्हा आम्ही जेवण करून माशावर बसतो पीसीवर.
हा. हा.
आणि तेव्हा ती झोपून बघतो सगळे.
हा.
आणि आता झोपून झोपून जाते.
तर ही एक छानशी चप्पल आणली आहे. आता बाळ उठले तर आता ना असं थोडक्यात shopping आहे, एवढंच आहे ना वहिनी?
हो
काही या व्यतिरिक्त काही अट्रॅक्टिव्ह काही वेगळं उद्या अजून आणायचं आहे, कारण की उद्या जायची इच्छा आहे.
उद्या आणायचं अजून.
आज 11 वाजेपर्यंत दोघांनी shopping केली.
हो.
चला, तुम्हाला आवडली काही सगळी खरेदी ते सांगा. आणि आता आपल्याला अर्धी पॅकिंग केली, अर्धी राहिली, ते आता उद्या करायची. आणि या नोटवर हा व्लॉग आम्ही इथंच थांबवतो. भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय.
जय शिवराय.